आ आ येस.
आई.
ब ब हम्म क क
बदक.
कणीदार.
हा ख ख
खमंग.
ग ग
गोकुळ तूप.
हा.
अगदी घरच्यासारखं कणीदार खमंग म्हणजेच गोकुळ तूप.
आपल्या गावामध्ये झालेली कामं असतील, आपल्या तालुक्यामध्ये आणि तसंच आपल्या पूर्ण मतदारसंघात गेल्या पाच वर्षामध्ये झालेली कामं असतील, एकूण तब्बल एकशे ऐंशी कोटी रुपयाची पी पी एन साहेबांनी या साडेचार वर्षामध्ये आपल्या मतदारसंघामध्ये विकास कामं आणलीत. बरेच काही मुद्दे पी एन साहेबांनी विधानसभेमध्ये आपल्या मतदारसंघाच्या बाबतीत असतील, आपल्या जिल्ह्याच्या बाबतीत मांडले. प्रामुख्यानं त्याच्यामध्ये शेतकऱ्यांच्या कर्जमाफीचा मुद्दा असेल, नियमितपणे कर्जाची परतफेड करणाऱ्या शेतकऱ्यांना प्रोत्साहन अनुदानाचा विषय असेल. खरं तर पी एन साहेबांच्याच प्रयत्नानं हा पन्नास हजार रुपयाचा प्रोत्साहन अनुदान सरकारनं जाहीर केला. साहेबांनी एक लाख रुपयाच्या प्रोत्साहन अनुदानाची मागणी केली होती. खरं तत्कालीन अर्थमंत्री अजितदादा पवार साहेबांनी त्यावेळी सांगितलं की सध्याच्या राज्याच्या आर्थिक परिस्थितीला बघता आपल्याला एक लाखाची प्रोत्साहन अनुदान देता येणार नाही आणि त्यावेळीच खरं तर पन्नास हजाराचा प्रोत्साहन अनुदान त्यावेळी जाहीर झाला होता. दुर्दैवानं आपलं सरकार त्यावेळी बदललं आणि हा प्रोत्साहन अनुदान या महायुतीच्या सरकारनं आपल्याला ह्या अडीच तीन वर्षामध्ये दिलेला नाही आहे. आपल्या पन्हाळा तालुक्यातल्या पन्हाळा तालुक्याचा जिव्हाळ्याचा प्रश्न असलेला धामणीचा प्रकल्प असेल, त्या प्रकल्पाला परत चालना देण्याचं काम पी एन साहेबांनी केलं. काळंबवाडी धरणाच्या गळतीचा प्रश्न असेल, पी एन साहेबांनी तोही मुद्दा मांडून त्या गळतीसाठी निधी उपलब्ध करून घेतला. असे अनेक प्रश्न पी एन साहेबांनी विधानसभेमध्ये मांडले. कोल्हापूर जिल्ह्यातील बहुतांश सहकारी संस्थांवरती जिल्हा मध्यवर्ती बँक असेल, गोकुळ दूध संघ असेल, भोगावती सहकारी कारखाना असेल, पी एन साहेबांनी स्थापित केलेल्या राजीवजी गांधी सहकारी सूतगिरण असेल, भोगावती सह श्रीपतरावदादा बोंद्रे बँक असेल, तालुका खरेदी विक्री संघ असेल, ह्या सर्व संस्थांवरती पी एन साहेबांनी अनेक वर्ष काम केलं, नेतृत्व केलं. काम करत असताना पी एन साहेबांना जेव्हा जेव्हा संधी मिळाली त्या त्यावेळी साहेबांनी ह्या संस्थेमध्ये असलेल तिथं आपल्या कार्यकर्त्यांना रोजगाराची संधी दिली.
खरं ही संधी देत असताना पी एन साहेबांनी कधीच त्यांच्या आयुष्यामध्ये नोकरी दिलेल्या यु युवक युवकांकडनं किंवा त्यांच्या नातेवाईकांकडनं कधी पाच पैशाची अपेक्षा ठेवली नाही. जिल्हा बँक मध्यवर्ती बँकेमध्ये असताना संस्थेना मदत केली. गोकुळ दूध संघाच्या मा माध्यमातून नवीन दूध संस्था उभा केल्या, त्यांना ताकद दिली, त्यांना बळ दिलं. खरं आपल्या विधानसभेच्या निवडणुकीचा जय पराजय जो काही निर्णय साहेबांच्या समोर आला त्या निर्णयाचा परिणाम म्हणून ह्या संघ ह्या संस्थेमध्ये पी एन साहेबांनी कधी त्यांच्या विरोधकांच्या संस्थेना किंवा त्यांच्या कार्यकर्त्यांना त्रास द्यायचं काम केलं नाही. आज दुर्दैवानं पी एन साहेब आपल्यामध्ये नाही आहेत. खरं आज साहेब जरी आपल्याला सोडून गेले असले, साहेबांचं कार्य पुढं चालू ठेवायचं आहे. साहेबांनी जोडलेली माणसं ही एकसंघ घेऊन जायचे आहेत. साहेबांनी ब तयार केलेली कार्यकर्ते ही मला एकसंघ घेऊन जायचे आहेत. आणि म्हणूनच आपल्या सर्वांच्या जीवावरती, आपल्या सर्वांच्या आशीर्वादानं ह्या उद्याच्या विधानसभेला मी सामोरे जात आहे.